वळूया पुढील धक्कादायक बातमीकडे. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यावधींचं घबाड मिळालं. खोली नंबर 102 मध्ये 1 कोटी 84 लाख रुपये इतकी रोख रक्कम आढळून आली. शासकीय विश्रामगृहाची खोली नंबर 102 आमदार अर्जुन खोतकर यांच्या सहाय्यकाच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर होती. माजी आमदार अनिल गोटे यांना या संदर्भातली माहिती मिळताच त्यांनी या खोलीबाहेर ठिय्या मांडला आणि हे कोट्यावधी रुपये जे आहेत ते आमदारांना वाटण्यासाठी आहेत असा आरोप अनिल गोटेंनी केलेला आहे. तर आपण बघतो यावेळेस शासकीय विश्रामगृहात कोट्यावधी रुपयांचा घबाड सापडलेला आहे आणि माजी आमदार अनिल गोटे यांनी या ठिकाणी मात्र आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसतंय. ही जी खोली होती विश्रामगृहातली ही अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या नावावर रजिस्टर होती. विधिमंडळाच्या अंदाज समितीसाठी 5 कोटी ठेवल्याचा आरोप आहे. धुळे विश्रामगृहामध्ये खोली क्रमांक 102 मध्ये 5 कोटी रुपये ठेवल्याचा आरोप होता. आमदारांना देण्यासाठी पैसे जमवल्याचा अनिल गोटेंनी दावा केला आहे. 102 क्रमांकाची खोली आमदार अर्जुन खोतकरांच्या पीएच्या नावानं बुक होती. खोलीच्या तपासामध्ये 1 कोटी 84 लाख 84 हजारांची रोकड आढळली आहे.